नमस्कार, मी सरफराज अहमद. आवाज मराठीच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. मोहम्मद तुगलकांनी दखनेत दौलताबादला राजधानी स्थापन करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय अनेक अर्थाने दखनेच्या राजकारणामध्ये महत्त्वाचा मानला जातो. दखनेत मोहम्मद तुगलक आल्यानंतर दखनेच्या राजकारणामध्ये अनेक आमूलाग्र असे बदल झाले. सांस्कृतिक दिशा बदलल्या. सांस्कृतिकदृष्ट्या हा निर्णय खूप महत्त्वाचा देखील ठरला, कारण यानंतरच दखनेमध्ये दखनी भाषेचा जन्म झाला. दखनी भाषा ही दखनेच्या राजकारणाला, दखनेच्या संस्कृतीकरणाला, समाजकारणाला वेगळी दिशा देणारी एक महत्त्वाचा दुवा म्हणून ओळखली जाते. या व्हिडिओमध्ये आपल्याला दखनेतल्या एका महत्त्वाच्या कवीविषयी, कवी असणाऱ्या सुलतानाविषयी चर्चा करायची आहे. तो सुलतान म्हणजे इब्राहिम adilshah द्वितीय. इब्राहिम adilshah हा आदिलशाही घराण्यातला एक महत्त्वाचा राज्यकर्ता आहे. युसुफ आदिलशाहनं महमूद गवानच्या हत्येनंतर बाहमनी सत्तेमध्ये महमूद गवान नावाचा एक सरदार होता, त्याची हत्या झाल्यानंतर त्याच्या गटातले अनेक सरदार हे स्वतंत्र झाले आणि त्यांनी स्वतंत्र राज्य करायला सुरुवात केली. त्यापैकी आदिलशाही आणि त्या आदिलशाहीचा संस्थापक युसुफ adilshah हे एक होते. 1490मध्ये युसुफ आदिलशाहनं बिजापूरला आदिलशाही सत्तेची घोषणा केली. त्यानंतर या आदिलशाही घराण्यात अनेक बादशाह होऊन गेले. त्यापैकी एक महत्त्वाचा सुलतान म्हणून इब्राहिम adilshah द्वितीय याचा उल्लेख केला जातो, कारण इब्राहिम आदिलशाहनं सांस्कृतिकदृष्ट्या मगाशी म्हटल्याप्रमाणे वेगवेगळे प्रयोग केले आणि त्या माध्यमातून हिंदूंशी संवाद साधण्याचा, हिंदू मुसलमानांमधला दुरावा दूर करण्याचा त्याने प्रयत्न केला. इब्राहिम आदिलशाहनं बिजापूरच्या जवळपास 10 मैलांच्या अंतरावर एक राजधानी स्थापन केली होती कलेसाठी. कलेसाठी राजधानी स्थापन करणारा इब्राहिम adilshah हा भारताच्या नव्हे तर जगाच्या इतिहासामधला पहिला राज्यकर्ता होता, ज्यानं फक्त कलाकारांसाठी, कवींसाठी, साहित्यिकांसाठी म्हणून राजधानीचं शहर वसवलं होतं. नवरसपूर हे नाव त्याला दिलं गेलं होतं, कारण संगीत, शास्त्रीय संगीतामध्ये वेगवेगळे राग किंवा रस जे आहेत त्याला ते 9 प्रकारचे आहेत, त्यामुळे त्याला नवरस हे नाव दिलं गेलं होतं. या नवरसपूरमध्ये सरस्वती च्या नावाने महाल बांधण्यात आला होता आणि त्या महालाच्या मध्यभागी सरस्वतीची मूर्ती ठेवलेली होती. सरस्वतीच्या मूर्तीच्या समोर एक तलाव होता आणि त्या तलावाच्या मध्यभागी असलेल्या चबुतऱ्यावर बसून इब्राहिम adilshah मोतीखा तंबोऱ्यावरती सरस्वतीचे गीत गाण्याचा प्रयत्न करायचा किंवा तिची आराधना करायचा. तर या इब्राहिम आदिलशाहनं नवरसनामा या ग्रंथामध्ये वेगवेगळे गीत लिहिलेले आहेत. त्यापैकी सरस्वतीची जी आरती आहे ती महत्त्वाची मानली जाते. त्यातल्या एका गीतामध्ये, नवरसनामामधल्या एका गीतामध्ये सरस्वतीविषयी इब्राहिम adilshah म्हणतो, नवरस सूर जुग जुग ज्योती आनुड सरोगुनी यसत सरस्वती माता इब्राहिम प्रसाद भाईदुनी. इब्राहिम adilshah म्हणतोय की हे सरस्वती माते, तुझी इब्राहिमवरती खूप कृपा आहे आणि त्या कृपेमुळेच मी या स्थितीत आहे आणि मला सुलतानपद किंवा बादशाहपद जे काही आहे ते मिळालेलं आहे. नवरसाचे सूर दीर्घकाळापर्यंत टिकणार आहेत आणि जगभरातल्या बुद्धिमान लोकांना ते प्रेरणा देणार आहेत. सरस्वतीविषयी इब्राहिम आदिलशाहला वाटणारी आत्मीयता सरस्वती ही कलेची देवता म्हणून देखील होती. ज्या पद्धतीनं सरस्वतीविषयी इब्राहिम आदिलशाहनं गीत लिहिले त्याच पद्धतीनं विद्येची देवता म्हणून गणेशाविषयी देखील इब्राहिम आदिलशाहनं याच नवरसनामामध्ये काही गाणी आणि कविता लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातल्या काही महत्त्वाच्या गाण्यांवरती किंवा कवितांवरती आपण चर्चा करूयात. त्यातलं एक जो गीत आहे ज्याच्यामध्ये इब्राहिम adilshah गणपतीविषयी किंवा गणेशाविषयी म्हणतो, सारो गणेश माता पिता तुम मानो निर्मल बीब फटक सेसी तास, इब्राहिम गुप्त गेसू अब नवाज प्रगट केमू धनी मीरो रास. सरस्वती आणि गणेश हे माझे आत्मिक माता पिता आहेत आणि त्यामुळेच मी त्यांच्याकडून कृपेची अपेक्षा करतोय. त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या एका गीतामध्ये इब्राहिम म्हणतो की ganpati तुम रूप की तनक जुद मानो स्वर जगमगाते रत बसंत सौदिष्ट साविष्ट है विनायक मनोहर सुनमुख देखन घटन सावन नयन पंत. गणेशाच्या मुखाचा जो तेज आहे तो तेज वसंत ऋतूतल्या सूर्यकिरणांपेक्षाही अधिक श्रेष्ठ आहे. त्यामुळंच हरिणीचे डोळे देखील दिपून जातात आणि गणेश भगवानच्या सौंदर्याच्या स्तुतीमुळं सौंदर्याचं प्रतीक असणाऱ्या चंद्राला देखील थोडीशी खंत वाटते असं इब्राहिम आदिलशाहनं लिहिलेलं आहे. इब्राहिम आदिलशाहच्याच कविता संग्रहातली ही एक तिसरी कविता आहे ज्याच्यामध्ये इब्राहिम adilshah गणपतीविषयी म्हणतोय की सरस्वती गौरी जिसे गजवंत पोतरी को किस सुतारी संवारे बना, या कारण ganpati देव मान मातंक मुक्त सुरदप क्यों अपना. सरस्वतीची जी मूर्ती आहे ती हस्तिदंतापासून बनलेली आहे आणि त्यामुळंच गणपतीनं किंवा गणेशानं भगवान गजराजाचं रूप धारण केलेलं आहे. इब्राहिम आदिलशाहनं ज्या पद्धतीनं गणेशावरती सरस्वतीवरती गाणी लिहिली होती, कविता लिहिल्या होत्या, त्याच पद्धतीनं ब्रह्मा विष्णू महेश यांच्यावर देखील त्यांनी कविता लिहिलेल्या आहेत. इब्राहिम आदिलशाहचा नवरसनामा अशा वेगवेगळ्या प्रयोगांनी कल्पनांनी भरलेला आहे. त्यामुळेच इब्राहिम आदिलशाहच्या नवरसनामाला दखनी संस्कृतीत अभिजात कलाकृती म्हणून मान्यता आहे. इब्राहिम आदिलशाहनं नवरसपूरमध्ये ज्या पद्धतीनं वेगवेगळे महाल बनवले त्याच पद्धतीनं नवरोज नावाचा जो जलसा घेतला जायचा त्याच्यामध्ये भजन संध्या किंवा असे प्रयोग देखील त्याने करून पाहिले होते. तर इब्राहिम adilshah हा दखनेतला एक महत्त्वाचा राज्यकर्ता आहे ज्यानं हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी खूप महत्त्वाचे प्रयत्न केले. धन्यवाद.